शाळा संस्कारांचे केंद्र आहे. विद्यार्थ्यांची जडणघडण होते ती शाळेतच. पण अलीकडे शिक्षण प्रक्रिया बदलली. गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि कृतीशील शिक्षणावर भर देण्याकडे कल वाढला. यातही काही शाळांकडून शैक्षणिकदृष्ट्या विशेष कार्य केले जात आहे. यात गव्हाणमधील सेवाआश्रम विद्यालय विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाचा उद्देश ठेवून कार्य करणारी एक आदर्श शाळा ठरली आहे. एस एस सी परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये घवघवीत यशाची परंपरा अखंड ठेवत सेमी माध्यम तुकडीचा शंभर टक्के निकाल तर मराठी माध्यमाचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्केचाळीस टक्के लागला. यामध्ये कुमारी श्रुती टोकले चौऱ्याण्णव पॉईंट सात टक्के, कुमारी श्रुती जाधव एकोणनव्वद पॉईंट ऐंशी टक्के, कुमारी श्रेया काशीद एकोणनव्वद पॉईंट सात टक्के, कुमार सार्थक यादव एकोणनव्वद पॉईंट साठ टक्के, कुमार पियुष पवार अठ्ठ्याऐंशी टक्के तर डिस्टिंक्शन श्रेणीमध्ये तेवीस विद्यार्थी, प्रथम श्रेणीमध्ये बत्तीस विद्यार्थी उत्तीर्ण होत घवघवीत यश संपादन केले. यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षक, पालक संघ, विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ गव्हाण यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.